अत्याचार होत आहे आणि आपण आप आपल्या चहूबाजूने हे सर्व आपण बघत आहोत. ती हे एक चिन्ह आहे शेवटच्या दिवसाचं. तर नकारात्मक जे चिन्ह आहे शेवटच्या दिवसाचं, हे आपण एकोणीसशे शतकापासून हे चालून येत आहे. तर त्यामध्ये पुष्कळ ख्रिश्चन कल्ट्स आले. त्याला एक होतं मोर्मॉन्स, दुसरे आहे जेहोवा विटनेस, तिसरे आहे Church of Christ Scientist, Unity Church. तर असे कल्ट्स एकोणीस शतकाच्या नंतर आपल्याला दिसू लागले. आणि एकोणीसशे साठपासून सैतानिझम, अमेरिकामध्ये सैतानिझमचा मोठा एक्सप्लोजन झाला. म्हणजे पुष्कळ लोक जे आहेत तिथं खूप पुष्कळ सैतानिक चर्चेस आहे, ते सैताना सैतानाला नमन करतात, ते सैतानाला स्तुती करतात. तर नाईन्टीन सिक्स्टीपासून ह्या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. आणि अमेरिकाने काय केलेलं आहे, या सर्व गोष्टी दुसऱ्या देशांकडे एक्सपोर्ट केलेल्या आहेत. म्हणजे अमेरिकन मूव्हीजमधून, पुस्तकामधून, टेलिव्हिजन प्रोग्रॅममधून या सर्व गोष्टी सैतानिझम अमेरिकाने एक्सपोर्ट केलेल्या आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी आपण आज